Maharashtra Corner YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, वीज ग्राहकांसाठी महत्त्वाची बातमी आहे. राज्यातील वीज ग्राहकांसाठीच्या प्रिपेड वीज मीटरवर बंदी घालण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला असून आता प्रिपेड वीज मीटरऐवजी इलेक्ट्रॉनिक मीटर प्रणाली बसवली जाणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत दिली आहे. सध्या विधानमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे. या अधिवेशनात वरच्या सभागृहात म्हणजे विधान परिषदेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा केली आहे. ते म्हणाले की राज्यातील वीज ग्राहकांसाठीच्या प्रीपेड वीज मीटरवर बंदी घालण्याचा निर्णय घेण्यात आला असून त्याऐवजी आता इलेक्ट्रॉनिक मीटर प्रणाली बसवली जाणार आहे. तर मित्रांनो, आता प्रीपेड वीज मीटरवर बंदी घालण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला असून आता इलेक्ट्रॉनिक मीटर प्रमाणेच वीज बिल येणार आहे. मित्रांनो, लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी, अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी, सरकारी योजना व नोकर भरतीची माहिती मिळविण्यासाठी आमच्या या Maharashtra Corner YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.